२६ वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण आहे. ही घटना भोकरदनपासून 10 किलोमीटर अंतरावर वालसा दावरगाव पाटी जालना रोडजवळ ही 19 ऑक्टोबर रोजी घडली आहे. लोकांनी ते पाहिल्यानंतर त्यांनी तात्काळ जालना पोलिसांना कळवले. माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांची पथकासह तात्काळ घटनास्थळी रवाना झाले आणि त्या भोकरदनचे उपनिरीक्षक पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटकर यांना घटनेची माहिती दिली. काटकर देखील त्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यामध्ये विशेष पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, रामेश्वर शिनकर उपस्थित होते. पोलिसांनी ही मिनिटातच घटनाची माहिती मिळाली आणि संशयाच्या आधारे दोघांना ताब्यात घेतले. परमेश्वर सुभाष लोखंडे, वय वर्षे 26, राहणार चिकलठाणा, MH post office complex, Bhokardan, जिल्हा जालना असे या मृतदेहाचे नाव आहे. पोलिसांनी मृतदेह शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केला, पंचनामा तयार केला. घटनेच्या आधीच रात्री दिवशीच माहिती गोळा केली आणि तपास कडक केला. त्यानंतर पोलिसांनी काही लोकांवर संशय आला, त्यापैकी दोघांना ताब्यात घेण्यात आले, ज्यामध्ये मृताचा मामा आणि मामाचा भाऊ असा समावेश आहे. 18 ऑक्टोबर रोजी रात्री तिघांमध्ये क्षुल्लक कारणावरून भांडण झाले, जोरदार हाणामारी झाली आणि तेच परमेश्वरचा मृत्यूचे कारण बनले. पोलिसांनी सांगितले की हत्येनंतर मृतदेह चारचाकी क्रुझरमध्ये ठेवून त्याला रोडवरील वालसा दावरगाव पाटीजवळ रस्त्यावर कडेला असलेल्या शेतात फेकण्यात आला. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत आहे. आमच्या पेजला फॉलो करा आणि राष्ट्रीय एक्सप्रेसशी जोडून राहा.